शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची पावनभूमी तसेच दक्षिण काशी समजला जाणारा पैठण शहर व्यापारी महासंघाच्या अध्यक्षपदी शामसेठ पंजवानी, उपाध्यक्षपदी योगराज बुंदिले तर सचिवपदी निलेश बायती यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या निवडीबद्दल नवनिर्वाचित अध्यक्ष श्याम पंजवानी, उपाध्यक्ष योगराज बुंदिले, सचिव निलेश बायती यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केले जात आहे. पैठण येथील छत्रपती संभाजीनगर चौकातील जुन्या संकेत क्लॉथ सेंटर येथे शहरातील समस्त व्यापाऱ्यांची एक विशेष बैठक आयोजित करण्यात आली होती. 5 ऑगस्ट मंगळवार रोजी सायंकाळी 7 वाजता आयोजित या बैठकीच्या अध्यक्षस्थानी पैठण तालुका मराठवाडा चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष कल्याण शेठ बरकसे हे होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून पैठण शहर व्यापारी महासंघाचे माजी अध्यक्ष राजू शेठ रोहरा, ग्राहक मंचाचे राजन सातघरे, ज्येष्ठ व्यापारी प्रवीण शेठ उदावंत आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बैठकीत पैठण शहराच्या व्यापाऱ्यांच्या अडीअडचणीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. तदनंतर पैठण शहर व्यापारी महासंघाचे अध्यक्ष निवडीबद्दल सविस्तरपणे विचारमंथन करण्यात आले. यावेळी पैठण शहर व्यापारी महासंघाच्या अध्यक्षपदी श्यामशेठ पंजवानी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. ज्येष्ठ व्यापारी कल्याणशेठ बरकसे यांनी पैठण शहर व्यापारी महासंघाच्या अध्यक्षपदी श्यामशेठ पंजवानी यांची निवड जाहीर केली. अध्यक्षपदाच्या नावाची घोषणा होताच श्याम पंजवानी यांचे सर्व व्यापाऱ्यांनी जोरदार स्वागत केले. तदनंतर उपाध्यक्षपदी योगराज बुंदिले, सचिवपदी निलेश बायती यांची निवड घोषित करण्यात आली. आयोजित या बैठकीत नवनिर्वाचित अध्यक्ष श्याम पंजवानी यांचे सर्व व्यापाऱ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी फटाके फोडून तसेच गुलालाची उधळण करून व्यापाऱ्यांनी जल्लोष व्यक्त केला. आयोजित या बैठकीत सर्वश्री कल्याण सेठ बरकसे, राजू सेठ रोहरा, प्रवीण सेठ उदावंत, विलास मोरे, दिलीप करवा, ऋषिकेश खिस्ती, गोपी आवजा, नेत्रतज्ञ डॉक्टर मोरे, अजय परळकर, मनोज लोहारे, निखिल काळे, सुशील घोडके, बालासिंग बुंदिले, राम पंजवानी, गंगाधर शिंदेसर, शुभम लखोटिया, हरीश सारडा, कुणाल आवटे, शंकर माळी, ज्ञानेश परदेशी, पृथ्वी परदेशी, गणेश बिडवे, कपिल खंडागळे, निलेश टाक, बालाजी शिंदे, संतोष मोरे, नितेश टाक, आबासाहेब मोडके, जगदीश आचार्य यांच्यासह सर्व क्षेत्रातील व्यापारी युनियनचे पदाधिकारी, अनेक क्षेत्रातील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पैठणशहर व्यापारी महासंघाच्या अध्यक्षपदी शामसेठ पंजवानी यांची निवड करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत शामसेठ पंजवानी आहेत. शामसेठ, आपले SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो आणि आपली पैठण शहर व्यापारी महासंघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
सर्वप्रथम सर्व व्यापारी बांधवांचे मी आभार मानतो. सर्वांच्या आशीर्वादाने नाथ महाराज यांचे चरण स्पर्श करून सर्व व्यापाऱ्यांचे मी मनापासून धन्यवाद देतो. सर्व व्यापाऱ्यांनी मिळून जो हा निर्णय घेतला व मला व्यापारी महासंघाचा शहराध्यक्षपदी सर्वानुमते त्यांनी माझी निवड केली व मला इथं बोलून त्यांनी माझा आज सत्कार केला व निवड ही जाहीर केली. ह्याच्यात मराठवाडा चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष, माजी अध्यक्ष कल्याण सेठ बरकसे, माजी तालुका प्रमुख राजकुमार रोहरा व पैठण शहरातले सर्वच जाती धर्माचे व्यापारी उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला व मी सर्वांचे खूप खूप धन्यवाद व आभार मानतो.
सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा की तुम्ही आता नवनिर्वाचित अध्यक्ष आहात, या नात्याने आपण भविष्यात व्यापाऱ्यांसाठी काय काम करणार?
पैठण शहरात आता व्यापार वाढीसाठी व्यापाऱ्यांचे जे समस्या आहेत व व्यापार कसा वाढवता येईल व पैठण शहराचा कसा विकास होईल हे सर्वांना विश्वासात घेऊन मी काम करणार आहे. कोणत्याही व्यापाऱ्याला कोणत्याही गोष्टीचा तडा देऊन जाणार नाही याची मी दक्षता घेणार आहे.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद. पैठणशहर व्यापारी महासंघाचे सचिव निलेश बाहेती आपल्यासोबत आहेत. निलेश बाहेती साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar चॅनलच्या वतीने आम्ही अभिनंदन करतो, खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपली सचिवपदी निवड झाल्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
नमस्कार, मी निलेश बाहेती. मला सचिवपदी निवड केल्यावर खूप खूप धन्यवाद. व्यापारी महासंघ आपले
भविष्यात काय काम करणार आपण व्यापाऱ्यांसाठी?
व्यापारासाठी करण्यासारखं खूप आहे. जसं पैठणी साडी ही फुरसुंगीला हे होती आणि पैठणचं नाव आहे, तर पैठणमध्ये त्याचं मॅन्युफॅक्चरिंग सर्वात जास्त
व्यापाऱ्यांच्या अडीअडचणीबद्दल तुम्ही काय करणार आहात?
सगळ्या अडीअडचणीला आम्ही दोघंजणं धावून जाऊ आणि सगळ्या अडीअडचणी दूर करू.
आपले खूप खूप आभार आणि पुनश्च एकदा नवनिर्वाचित अध्यक्ष श्याम पंजवानी आणि नवनिर्वाचित सचिव निलेश बाहेती यांचं SAMBHAJINAGAR Samacharच्या वतीने आम्ही पुनश्च एकदा अभिनंदन करतो. धन्यवाद.